बांगड्या घाला, बांगड्या घाला.
बांग्या कुठे तुझ्या? बाई म्हण बरं तू. इतकी भारी म्हणती ना मित्रांनो बाई. हे बघा काय आहे हे? राशी का?
राशीची पूजा करत असते आज.
ही गौरी आहे. कोणती?
धाकली सक्रात म्हणते.
आज का?
हा.
अच्छा, तर गावाकडे शेण होतं, पण आता बैल नाहीये, गाय नाहीये जवळपास कुठंच. त्याच्यामुळे हे बघा आता सगळं शहरातलं आलं. ए फुटल ते दीदी, ए दीदी ठेवून दे, मम्मी का ठेवून दे. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, हे बघा आज ही मुलगी किती सुंदर दिसतीये आणि किती सुंदर <laughs> तयार झालेली आहे आणि कशी हसतीये. हाय कर सगळ्यांना, इकडे बघ, इकडे बघ, इकडे कॅमेऱ्यात बघ, हाय कर, हाय पद आहे सगळ्यांना. आणि कशी दिसते मन बरं. ते बघा इकडे वैष्णवी उभी आहे आणि ही दीदी बघा, इकडे बघ, हे बघ ना, हे बघ ना, तो कसं व्हिडिओ दिसतीये. डान्स करती का तू? डान्स करती?
तिकडं आणून
तर मित्रांनो हे बघा गाणं, हे बघा हे पप्पा गाणं लाव म्हणते. आपण व्हिडिओ घेऊन आधी. आज कस काय रेडी केलं रे एवढं हिला तयार? हा, आज काऊन केलं एवढं तयार?
म्हणलं करा म्हणलं, किती दिवस झाले साडी घातलीच नव्हती तिने.
हे कधी साडी तयार केली हिची?
किती दिवस झाले, 2-4 महिने.
हो का? आज घालायचं योगाला का? किती छान छान दिसते आपल्या.
ती म्हणत होती बांगड्या घाला, बांगड्या घाला. साडी.
बांग्या कुठे तुझ्या? बाई म्हण बरं तू. इतकी भारी म्हणती ना मित्रांनो बाई, किती आनंद व्हायला लागला. नाही मला वाटलं आज कस काय काय तिला तयार करण्याचा विषय.
तिला साडी नेसून पाहिजे ती शिवली तर.
आणि मेकअप करायचा ना अजून मग.
गंध नाही, पावडर नाही, काहीच नाही.
करून देत नाही ती.
मित्रांनो एक एवढी शानी आहे ना, काहीच
पावडर नाही लावली.
तिच्या हातानेच पावडर लावली तिने.
हातानं सगळं करू द्या म्हणते. नेलपेंट नाही लावली, होटलला लिपस्टिक नाही लावली, थोडं काजळ लावायचं, छान छान दिसशील तू.
लिपस्टिक सो काढून टाकलं तिने.
ही ही करती पागल, तसं म्हणू नये. तर असा विषय. आणि आजी, ओ आजी, हे पहा ना कार्टून.
हा. काय?
आजी बैल दाखव ना कशी साडी नेसली तू तर. आजी बैल दाखव ना.
तुमचे शॉर्ट व्हिडिओ दे दोन.
कार्टून आहे. मला पाहू दे ना.
आजीला, आजीला दाखव, आजीला दाखव, आजी आजीला दाखव. काय देऊ? थांब ना, मी व्हिडिओ घेतोय ना.
मोबाईल दिला दुसरा.
अगं व्हिडिओ चालू आहे ना आपला.
मोबाईल द्या ना तुमच्या
ते दुसरा आणला नाही मी मग. तुझा आण मोबाईल, ते मम्मीचा घे, तुझ्या मम्मीचा घे. व्हिडिओ फोटो काढ बरं आजीचा,
हा.
आजीचा फोटो काढ.
काय?
हे बघा, मोबाईल दिला की. आणि विशेष म्हणजे जास्त मोबाईल देत नाही तिला. असा नॉर्मली कॅमेरा जर व्हिडिओ चालू असेल ना तरच घेते. आणि एक नवीन विषय सांगायचा आहे तुम्हाला. आता ही पण मोठी झाली आणि वैष्णवीची पण खूप इच्छा होती की मशीन क्लास करायचा आहे किंवा मला मशीन शिकायची आहे. तर त्याच्यामुळं आपल्या शेजारीच आहे वहिनी आपल्या, की त्या म्हणे मला जर शिकायचं असेल तर काही ताणच नाही, कारण शेजारीच आहे. आणि ही पण आता जास्त परेशान करत नाही आहे. आणि थोडंफार आई आहेच. आणि आईला सुद्धा, आई किती वर्ष होत तुझ्याकडे मशीन?
आहे, मशीन आहे आणखी.
मशीन तर आहेच, पण किती वर्ष तू?
दिसत नाही. हा, 9-10 वर्षाच्या खाली शिकत होते मी, शिवत होते कपडे.
हा, म्हणजे तिच्या आयुष्यातले तिनं 15-20 वर्ष तरी मशीनचं काम केलंय. पण आता ते डोळ्यांचा प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळं तिनं सोडून दिलं. मशीन आहे पण मग तिला कोणी चालवत नाही. पण ही म्हणे मला शिकायची इच्छा आहे आणि इतक्या दिवसच शिकायची होती तिला, पण ही सानवी छोटी असल्यामुळं समजा तिनं क्लास केले नाही. पण वहिनी म्हणे मी समजा क्लास टाईपच घेणार आहे तर शिकवल नाही का रे?
हा.
तर आता एक 2-3 दिवसापासून जाईल ती त्यांच्याकडं आणि त्यांना पण खूप मस्त मस्त ते शिवता येतं, त्याच्यामुळं.
ती साडी त्यांना शिवली.
हा का? हा, हे बघा, विशेष म्हणजे ही जी साडी आहे ना हा, वहिनीनं शिवलेलं आहे आणि त्यांनी मशीन पण आणलेली.
साडी, ब्लाऊज.
तर ते म्हणे की बाबा आहे ना टाईम तर मी शिकून देईल, कारण हिला पण दुपारी समजा 12-1 वाजेच्या नंतर 1-1.5 तास काही नसतं, ही झोपलेली असते, तर तेवढ्या टाईममध्ये ते हे करू शकतं, हिला शिकवू शकता आणि हिची पण इच्छा आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हे गौरी तिथंच करू.
आईची लगबग चालू आहे, आईला जायचंय गावाला नानासोबत.
गौरी तिथं देवापाशी तिकडं तिकडं गौरी आणली मी.
आणि पोरगी बघा आईच्या मागं लागायची आहे.
पण आमच्या आज पूजा मला चांगली दिसली, चांगली पूजा
हे बघा ही पूजा.
आज दिवसाची पूजा असते.
हे बघा काय आहे, राशी का?
राशीची पूजा करत असते आज धाकली संक्रांत म्हणते.
ही गौरी आहे. कोणती?
धाकली संक्रांत म्हणते.
आज का?
हा.
अच्छा, मग आज पूजा असते का?
पोरगी पोरगी सांडेल.
ए ए ए ए, ए. चल हो मागव, चल मागव. तू गंध कुठं लावला दीदी? गंध कुठं लावला तू? कोणासोबत गेली होती? तर मित्रांनो, आईला ही पूजा करून जायची आहे गावाला आणि वैष्णवी एकटीच आहे घरी.
त्याच्यात मुळाचा खडा किती लहान डब्यातला, मुळाचा खडा ठेवतो त्याच्यात.
डब्बा झाला का रे? डब्बा झालेला आहे आणि हे सगळं आटपून तिला तुम्हाला रात म्हणजे पहिले सांगितलं तशाप्रमाणे तिला जायचं आहे एक क्लास पण 1 वाजेला असतं ते. तू काय काय शिकली रे? 2-3 दिवस झाले जाती तर.
2 दिवस गेले ना.
पिको फॉल शिकले थोडं.
हा, कारण मी वहिनीला म्हटलंय तिला पहिल्यापासून शिकवा काय नॉर्मल नॉर्मल. मित्रांनो, ती पडली होती, थोडं डोक्याला लागलं होतं, पण आता ओके. बघा, आवनीसोबत पोहे खातीये. काय खाती? पोहे. चम्मच सोबत पोहे खातो, लाडू नाही खात का?
टाक पोहे थोडे. पोहे टाक थोडे आंघोळ.
थोडा लाडू खात होती, पण आवनी आली पोहे घेऊन, तर तिला पोहेच खायचे आता. आणि गावाकडची मजा दाखवतो तुम्हाला. बाहेर आलेली आहे ते रांगोळीची हिची गाडी.
ते घ्यायचं आपल्याला पण 20-20 लाच म्हणायचं, 20-20 रुपयाला.
हे बघा, बाहेर आमच्या इकडं मस्त असं विकायला येतं
म्हणजे ते सूर्यनारायणच आहे आणि ते तो एक नवग्रह रांगोळी.
साचे का काहीतरी. तर हे बघा इकडं बाहेर गाडी आलेली त्याची.
20-20 ला म्हणायचं.
आता तुला येत नाही की रांगोळी?
15-15 ला म्हणते. नाही, एक ते घे एवढी एवढं मोठा.
घेऊ घेऊ फक्त.
हा.
घ्या ना जे घ्यायचं तर बघा ना.
ते कशाला? नाही, ते रांगोळी येते आपल्याला.
हे राहू दे मग.
ही रांगोळी तर मला येते.
हो ना, ही येते.
हा, ही घे मग ते.
30 रुपयात दोन ना.
हा जी, हे आहे आपल्याला
तर बाहेर चालू आहे भाव करणं. 30 रुपयाला 2, 20 रुपयाला 1.
हा
तर इकडं पूजेचं झालेलं आहे आणि थोडं पडली ना, त्याच्यामुळं आपण हे केलं होतं, कारण बूट घालती घरात आणि इकडं तिकडं इकडं तिकडं थोडंफार पाणी सांडलेलं असलं घसरून पडते.
लागलं बाई.
त्याच्यामुळे मी म्हटलं घरात तिला बूट गीट काहीच घालू द्यायचं नाही. पण त्या कल्याणीनं बाहेर नेलं होतं तिला, तर बूट घालून गेली होती दूध आणायला, तर ते बूट कोणी काढलाच नाही तिचा.
दूध आणायला.
तर व्हिडिओ काढता काढता मधात आली आणि पाय तिचा सटकला आणि पडली.
कुठं लागलं बाई तुला?
कुठं लागलं आपो?
कुठं लागलं तुला? दाखव बरं.
तर कुठं पडली ते दाखवते ती, पण डोक्याला कुठं लागलं तिच्या काही लक्षात येत नाही.
कुठं डोक्याला, कुठं डोक्याला कुठं लागलं? डोक्याला कुठं?
पाणी सांडलेलं होतं, घेतलं का रे?
हो.
केवढ्या
30चं दोन आहे का? 30 रुपये आता.
सुट्टे नाही माय, 2 200च.
2 वर्षाचे मग आता चिल्लर बाजार आहे मग आता.
हां, रितेश मला दिन मला 30 रुपये.
आणि आज विशेष म्हणजे बाजार सुद्धा आहे.
जाते ते.
आईला जायचंय, नानाला जायचंय बाहेर.
पैसे आहे का 30 रुपये तुला?
आज बाजाराचा लय प्रॉब्लेम आहे.
आणि जाय मग ते घे दी.
तर ही आहे आज आमचा बाजार करणारी. शाळेत तिला दुपारी सुट्टी होती.
मी नाही करू शकणार आज बाजार.
क्यो
राजू काका करते.
कारण की आज शाळेत दुपारी जेवायला यायचं, जेवायलाच टाइम नसतो.
का रे? वा,
नाही, मला वाटलं पेपर येतोय.
पेपर संपले.
काय आणलं रे तिथून?
ते पिवळ्या पुढे सगळ्या टाकलेल्या
तिथून आणल्या सड्या टाकायच्या पुढे.
ते सडा टाकायच्या पुड्या. पहिले मस्त गावाकडे शेण होतं, पण आता बैल नाहीये, गाय नाहीये जवळपास कुठंच. त्याच्यामुळे हे बघा आता सगळं शहरातलं आलं. ए फुटल ते दीदी, ए दीदी ठेवून दे, मम्मी का ठेवून दे.
ते टाकले काय ग? होय नाही.
तीन आहे तिच्यात. नाही.
तर अशा प्रकारे ते चालू आहे. आणि हे सगळं आटपून तिला आपल्या वहिनीच आहे, एकदम मस्त शिकवतात त्या. आणि त्या कोणाला शिकवत नाही आहे, कारण त्यांच्याकडेच भरपूर गर्दी असते त्या ह्याच्यासाठी, शिलाई कामासाठी. त्याच्यामुळे त्यांना शिकवणं होत नाही कोणाला. पण आता ही शेजारी आहे, त्याच्यामुळं जवळच्या जवळ आहे, त्याच्यामुळे त्या म्हणे की टाईम काढून तुला जसं टाईम भेटेल तसा ये, कारण त्यांनी मशीन पण चांगली आणलेली आहे आणि सगळ्या गोष्टी तिथं जवळच्या जवळच आहे. आणि सानवी पण त्यांच्याकडे खेळती, त्याच्यामुळे त्या म्हणे काही विषय नाही आहे, तू येऊन जा, तुला शिकवून दे. नाही का रे? किती दिवस लागेल तुला शिकायला? एक महिना? ए ए, तुला साडी आणायची का? आणि सानवीची साडी कमेंटमध्ये नक्की सांगा कशी होती. तर आणायची का? हा, तुझी साडी आणायची का?
हो बाई, आओ बाई, साडी आहे.
आणि तिची साडी खरंच कमेंटमध्ये सांगा आणि आवडली ना तर तिला रेड हार्ट पाठवा. आपण बघू आज, कारण तिला एवढा नाद आहे ना त्या साडीचा. आणि वहिनी पण एकदम मस्त शिवतात, त्याच्यामुळे त्यांनी एक तिच्यासाठी शिवली. त्याच्यामुळे हिला म्हटलं तू शिक आणि तिला पण समजा जर जमलं तर असे असे छोटे छोटे ड्रेस ब्रेस हे घरीच शिवायचे, ते मस्त वाटतात. काय रे आजचा भाजीचा विषय? हे बघा, डब्बा भरणं चालू आहे. मुगाची सातळ बनवलेली आहे ना आज. सगळे म्हणत होते नेहमी नेहमी मेथी मेथी, पण आपल्या आवडीचा विषय होता तो. पण आता शेतातली पण कमी झाली, त्याच्यामुळं आता नवीन काहीतरी. आणि जायचं आहे आईला, त्याच्यामुळे सगळी गडबड झालेली आहे. आणि पोरगीच पडली तर त्याच्यामुळं पण थोडा टाईम गेला.